अरे, व्हिडिओ काढायला बसायचं आहे तोपर्यंत चष्मा नको नको, चष्मा काढून ठेवायला पाहिजे. मला चष्मा घातला की उलट व्यवस्थित दिसत नाही. चष्मा काढून ठेवला. व्हिडिओ करायच्या अगोदर तयारी करायला पाहिजे, कसं दिसतं कसं नाही बघायला पाहिजे. ही सगळी तयारी, केस व्यवस्थित. चला तर मग आता कॅमेरा ऑन करायचा. आणि हो, अरे हो, जे तुम्हाला द्यायचं गुच्छ मी साईडला ठेवला होता तो आता जवळ घेऊन बसते आणि मी चालू करत आहे माझा मोबाईलचा कॅमेरा. चला तर मग स्टार्ट my video. माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं झालं स्वागत. ठेवून टाकते आता बाजूला. आता बघा, आपण या सध्याच्या युगात, हे बसा नका झाले, ठेवून टाकते एक मिनिट. सध्याच्या युगात म्हणजे इंटरनेटचं युग, तंत्रज्ञानाचे युग. हा भारत समजा, हा कुठला देश आपण म्हणू, अमेरिका म्हणू. हा भारत, ही अमेरिका असे एकमेकाला सहज टाळी देऊ शकतात. इतक्या जवळ सगळं जग आले. हे जग म्हणजे एक खेडं झाले. ठीक आहे, इथपर्यंत ठीक. आता आपण आपला topic, come to the topic. तर बघा, फेसबुकवरती ना काय काय बघायला मिळतं, काय काय ऐकायला मिळतं, ज्याने नॉलेजमध्ये इतकी भर पडते ना. आणि अशा जगात चित्रविचित्र गोष्टी असतात ज्या खरोखर चांगल्या पण असतात. असं नाही की त्या सगळ्या वाईट असतात आणि आपण ते बघू नये आणि हे काय, असं काय नसतं. सोशल मीडिया ना नॉलेजचं भांडार आहे, भांडार. फक्त आपल्याला ते कसं आपण खातो आणि कसं पचवतो हे आपल्यावर डिपेंड आहे. आणि हे 80% काम करतात ना, तिथून आपण काय ॲक्सेप्ट करतो आणि इथं फिडिंग करतो, इथं इथं इथं, आणि तिथून मग इथं इथं इथं. आणि मग काय होतं, आपण अंतःकरणातून जर काही आपल्या निगेटिव्ह गोष्टी घेतल्या तर आपल्याला सोशल मीडियावरती नक्कीच सगळी घाण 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 दिसणार. ठीक आहे. तर मी ना फेसबुकवरती एक अशी पोस्ट वाचली आणि मी पण अवाक झाले हो. तुम्ही पण अवाक होणार. तू वाचली असेल तर नाही अवाक होणार, पण वाचली नसेल, तुमच्या बघण्यात आली नसेल तर तुम्ही नक्की अवाक होणार. तर एक मुलगी 20 वर्षाची, 18 ते 20 वर्षादरम्यान तिचं वय, म्हणजे 20 वर्षाच्या आसपासची. तर त्या मुलगीचे वडील काय करायचे, सलून चालवायचे, जेंट्स. आता तुम्हाला माहीत असेल की लेडीज जे जे मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीज आहेत किंवा बऱ्यापैकी मोठ्या सिटी अशा आहेत की जिथं लेडीज पार्लर जेंट्स पण चालवतात, बरोबर. आणि याच्यात काय आता नाविन्य राहिलेले नाही. बऱ्याच अशा मीडियावर काम करणाऱ्या लेडीज आहेत की त्या ज्या पार्लरमध्ये त्या जातात तिथं जेंट्स पण असतात आणि लेडीज पण असतात आणि ते एकत्रित काम करतात. आणि नेहमी ते एकत्रितपणे काम केल्यानंतर ते काय त्यांना म्हणजे असं हे नाही वाटत की बाबा आता हे जेंट्स आपल्यासोबत काम करतात, म्हणजे काय नाही, ते एक कामाकडे एक काम म्हणूनच बघतात, इन्कमचा सोर्स म्हणून बघत असतात. तर जाऊ दे, आता गंभीर नाही व्हायचं, पॉईंटवर जाऊ. तर ती मुलगी, तिच्या वडिलांचं सलून आहे. आता पुरुषांचं सलून म्हटल्यावर तिथं कटिंग आलं, दाढी आली किंवा फेशियल काय जे काय असेल ते काय आपल्याला माहिती नाही, ऐकूनच. जसं आपलं लेडीज पार्लर असतं तिथं काय काय आपल्याला सेवा दिल्या जातात त्या आपल्याला माहीत असतात, पण ते पुरुष मंडळींना इतके डिटेल्स माहीत नसतात. तसं पुरुषांचं पण पार्लरमध्ये असू शकेल. पण बातमी अशी आहे की त्या मुलीचे वडील जेंट्स पार्लर चालवतात, कटिंगचं काम करतात, दाढीचं काम करतात. तर अचानक असं झालं की त्या मुलीच्या वडिलांचं अतिशय उत्तम तऱ्हेनं चाललेलं दुकान बंद पडलं. रोज घरात येणारा पैसा थांबला, दुकानाला लावावं लागलं ते म्हणजे टाळं. टाळं लावायला लागल्यानंतर काय झालं, घरची परिस्थिती झाली डाऊन, पैशाकडून परिस्थिती दिवसेंदिवस डाऊन होत गेली. आणि आता घरात ते दुकान चालवणारा कोणी पुरुष नव्हता. काय करायचं, तर कसं करायचं, काही बघा माणूस काहीतरी EMIवर घर बांधलेलं असतं, EMI घेऊन, किंवा गाडी घेतलेली असते किंवा एखादी जमीन घेतलेली असते किंवा अनेक गोष्टी काहीतरी कारणं दाखवून EMI चालू असतो आणि घरचे खर्च काही थांबत नसतात. जी कमाई असते त्याच्यातली 40% निदान आपल्या पोटावारी खर्च होते, बाकीच्या आपल्या उपभोगाच्या वस्तू ज्या असतात त्याच्यावरती खर्च होते. पण ह्यांचं काय ते गणित जमत नव्हतं. तसं त्या मुलगीनं काय केलं, कुणाचाही विचार केला नाही आणि आपण आपलं काम करायचं आणि आपण आपल्या कुटुंबाला वाचवायचं, आर्थिक नुकसानीतून बाहेर काढायचं आणि हे घर चालवायचं. समाज काय म्हणायचं ते म्हणून. आज तुम्ही उपाशी झोपलात आणि उपाशी मेलात, भूकबळी जरी ठरलात तरी घर चालवायला कोणी येणार नाही. हा साधा तिनं विचार केला आणि हातात घेतली कात्री, वस्तरा आणि कंगवा. काय स्पिरिट असेल सांगा, काय स्पिरिट असेल आणि आजूबाजूच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय असतील.
हा भारत आहे, हा भारत आहे. तर या देशात असं डेअरिंग करणारी मुलगी आणि जिचं आता सगळीकडं सोशल मीडियावरती कौतुक चाललं आहे की परिस्थितीला तोंड देण्यासाठी स्त्री किती धैर्यानं उभी राहते. आणि मग हळूहळू हळूहळू लोकांनी काय केलं, तिला टार्गेट केलं, पण ती मागं हटली नाही आणि तिनं आपल्या वडिलांचं दुकान व्यवस्थितरित्या हँडल केलं आणि ती तिथून पैसे कमावते. पण विषय हा आहे की हे इतकं इझी आहे का? इझी, हे इतकं इझी नाही, हे भयंकर अवघड आहे. आणि त्या मुलीनं ते काम आता चालू केले आणि लोकांच्या प्रतिक्रिया येतात. अर्थातच मी प्रतिक्रिया पण वाचल्या, कमेंट्स, छान कमेंट्स केल्या लोकांनी. कोणी कोणी म्हणाल आता पुरुषां या त्या दुकानात गेल्यानंतर ती लेडीज जर दाढी करत असेल तर म्हणजे थोडं अवघड आहे असं, म्हणजे अनेक काही लोकांनी प्रतिक्रिया, पण निगेटिव्ह कोण बोललं नाही, पण नाईलाज आहे. कोण कोण असं म्हणतं की आपण काय त्यांचं घर नाही चालवत, गरज पडली म्हणून तिनं ते काम केलं आणि सुरुवात केली. जे आत्ता आज मरा आणि उद्या पाय धरा म्हण आहे ना, तसं आज मला गरज आहे म्हणून तिनं हा निर्णय घेतला. हातात वस्त्र घेतला, कात्री घेतली, कंगवा घेतला. तुम्हाला काय वाटतं सांगा. माझ्यासारखंच तुमचं काही कन्फ्युजन झालं का? तिला कोणत्या अडचणी येतील किंवा ती हा व्यवसाय पुढे चालवू शकेल का? नक्की सांगा आणि अंतःकरणापासून आणि मनापासून. चला मी थांबते.